नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
मी रोहित हेगडे आपलं स्वागत करतो. आज सांगोला तालुक्याच्या नि- अ, नगरपालिका निवडणुकीचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवस अनेक राजकारणात अनेक खळबळी निर्माण झाली, मोठी अ, उलथापालथ झाली आणि आज आपल्यासोबत अ, एरंडा मालक सुद्धा आहेत. अ, मालक, तुम्ही या होणाऱ्या राजकारणाबद्दल तुम्ही काय सांगताय?
चेतन चेत चेतन देताय, जिल्हाध्यक्ष उत्तर देत आहे.
तुम्ही काय सांगताय? तुम्हाला काय वाटतं? पण तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत वैयक्तिक काय आहे या गोष्टीवर?
मला एकच वाटतं की ह्या नगरपालिकेमध्ये कमळाचा नगराध्यक्ष नगराध्यक्ष आणायचं हे ठरलेलं.
कमळाचा नगराध्यक्ष आणायचा असं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे आज आपण अनेक गोष्टी सुद्धा घडामोडी बघतोय. अं, दादा, आज आपल्यासोबत अनेक पक्ष येण्यास तयार होते, परंतु छाननी आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टींचं तुम्ही सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आज तुम्हाला या सगळ्या गोष्टीवर काय म्हणायचं? नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आपल्याकडे येण्याचे तयार होते आणि त्या उमेदवारांमध्ये अनेक प्रकारची छाननी केली गेली आपण आणि आज आपण एक शेकापचाच उमेदवार देतो आपण. आज सगळ्या गोष्टी राजकारण झाल्या, आज तुम्हाला काय म्हणायचं?
भारतीय जनता पार्टीमध्ये नगराध्यक्ष उमेदवार ठरवताना प्रदेश कोर कमिटी आमचे नेते आदरणीय देवेंद्र असतील, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, जयकुमार गोरे साहेब असतील, या पद्धतीनं उमेदवार जरी अनेक आले तरी त्यांचा उमेदवाराचं मेरिट बघून निर्णय घेताना तो सर्वस्वी अधिकार आदरणीय देवेंद्रजींना आणि रवींद्र चव्हाण साहेबांना, गोरे साहेबांना. त्या पद्धतीनं आज हा उमेदवार म्हणजे निवडला गेला आणि आम्ही जनता प- पक्ष प्रवेश करून आज त्यांचा अर्ज
अं, म्हणजे आज मारुती आबा आपल्यासोबत आलेले आहेत, म्हणजे शेकाप आपल्यासोबत आहे का?
शेकाप आमच्यासोबत नगरपालिका इलेक्शनला नक्की शेकाप आमच्यासोबत आहे.
म्हणजे नगर
किती पक्ष एकत्र आलेत?
शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा साळुंखे पाटील साहेब माजी आमदार हे आमच्यासोबत आहे.
सांगोला तालुक्यामध्ये आज अनेक दिवसापासून चर्चा चालली होती की तीन पक्ष एकत्र येतील, तीन पक्ष एकत्र येतील, परंतु आज एका प्रकारे ते सगळं उघडकीस आलं. पण बाकीच्या उमेदवारांना तुम्ही काय सांगणार? कारण बाकीच्या अ, नगर अध्यक्षपदासाठी सुद्धा अर्ज आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
इलेक्शन करताना आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, जयकुमार गोरे साहेब असतील, यांनी इलेक्शन सगळीकडे करताना महायुती म्हणून इलेक्शन करायचं आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष करायचा आम्ही अट्टहास धरलेला आहे आणि त्या अट्टहासापोटी आम्ही भारतीय जनता पार्टीचा आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि आत्ता आज अर्ज भरायची शेवटची मुदत आहे. आज तीन वाजेपर्यंत, आता तीन वाजून गेले, आता प्रचंड गर्दी आहे.
हा हा अजून
माझ्या अंदाजानं सहा सातही वाजतील. सगळे अर्ज जे उमेदवार आलेले आहेत आणि जे सीमारेषेचे अर्ज आहेत त्यांचे अर्ज घेतले जातील आणि त्यानंतर उद्यापासून आता एक वीस तारखेपर्यंत विड्रॉलची मुदत आहे, तोपर्यंत अनेक घडामोडी घडू शकतात.
अजून अर्ज आहेत, अजून अजून उमेदवार आहेत, त्यांचे अर्ज भरतात, त्यांचं भरतात अर्ज. अ, आज अनेक लोक आपल्यासोबत यायला तयार आहेत. जर असं होत असेल तर आपण आपल्या अध्यक्षपदावर ठाम आहे का, किंवा आपल्या अध्यक्षपदासाठी आपण दुसऱ्यांनी इकडे मागणी केली तर तुम्ही देणार का त्यांना?
भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षामध्ये कोणतीही तडजोड करणार नाही. भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षामध्ये ठाम आहे. इतर गोष्टीमध्ये काय तडजोडी कराव्या लागल्या तर ते वरिष्ठांशी चर्चा करून, आदरणीय जयाभाऊंशी चर्चा करून तो निर्णय केला जाईल.
म्हणजे नगर नगरसेवकांना आपल्या पक्षासोबत येताना काही अडचण नाही, आपल्यासोबत येऊ शकतात, परंतु अध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टी कुठल्याही प्रकारची तडजोड करणार नाही. हे न- अध्यक्षाचं पद हे भारतीय जनता पक्षाचंच असेल असं चेतनसिंह केदार आपल्यासोबत अ, बोलताना म्हणले. दादा धन्यवाद, मालक धन्यवाद.